अय रूप, काय करतो तुला दिसत नाही का?
दाजी काय करताय?
आणि तू इकडे काय करते?
म्हणलं दाजीला सरपण घेऊन नाही का.
अगं दाजीला सरपंच घेऊन नाही, तिकडं बाया भाकरी करत्यात, त्यांच्या पैसे जाय. आणि ते तुझ्या बहिणीनं बघितलं ना, तुला माहिती आहे ना ती गावची उपसरपंच, ती किती छत्री आहे माहिती आहे ना तुला?
माहितीये मला.
तिनं जर माझ्या संग गप्पा मारताना तुला बघितलं ना, ती नाक संशय घेईन.
हम्म.
आणि त्याच्यात तो तो नवरा पेताड.
मला काय मारता का तुम्ही आता?
अरे नाही नाही, तो नवरा तो पेताड, त्याला जर कळालं ना ती इकडे येईन ते.
हम्म. हा ना.
तुझा बरं त्या बाया भाकरी करते, त्यांना मदत करू लाग.
काय दाजी तुम्ही पण ना एवढं आले.
अय, तू इथं काय कर?
झालं आलंच, मी सांगितलंच होतं.
हा काय करते?
ओ साडू भाऊ काय करता?
हा काय बायको माझी आहे, मी बघन काय कर.
बायको तुझे तुमची मान्य आहे, पण इथं काय चाललंय?
हा हा काय चाललंय?
इथं कार्यक्रम आहे कंदुरीच.
मला आमंत्रण का नाही दिलं आ- कार्यक्रमाचं?
का माझ्या घरचा कार्यक्रम होता काय?
मग कोणाच्या घरचा आहे?
ते माझ्या बायकोला विचारा, ती सरपंच आहे गावची.
नवरा तुम्ही का बायको कोणाची? हा तुला फोन करता नाही आला का?
येतोय ते
हा
माझ्याकडे कुठं फोन आहे तो?
ते काठी फेकून द्या.
हा फोन करता नाही आला तुला?
अहो साडू भाऊ काठी फेकून द्या, प्रेमाने बोला.
हा हा का टिफिन प्रेमाने
हा टाका खाली. एक काम कर, त्यांना तिकडे घेऊन जाय, त्या भाकरी करते तिकडे, तिकडे बोल.
हा चला तिकडं आपण. पाहुणे आले घरी तर
सगळा कार्यक्रमात गोंधळ घालून टाके ना.
कशाला गोंधळ घालायचा आहे?
आ, मग
अहो आपण गोडीनं जेवू, गोडीनं खाऊ, कंदुरीचा कार्यक्रम आहे.
तुम्ही कशाला आले?
मग सांगितलं का नाही मला?
कोणी
तुमचं सांगायचं काम होतं ना.
राहिला असं निसरून मायकून.
विसरून मी साडूला
आता आता
दारू नसतं पिता सांगितलं असतं.
हो का टाकीन.
सांग, गप बसा ओ साडू भाऊ, गप बसा.
शांत बस तू, मध्ये बोलायचं नाही.
मी आता निमंत्रण देतो, साडू भाऊ कंदुरीचा कार्यक्रम आहे, जेवण करायला जोडी नाही या.
हा हा आता घरी आलो आमंत्रण देता का?
त्याला काय लागत आहे आमंत्रण द्यायला?
हा बघतो आज तुमच्याकडे आज.
जा त्यांना घेऊन जा आणि तेवढ्या भाकरी करायला मदत करू लागते बायाला.
हा
चल.
जा
चला.
व्यवस्थित जरा साडू भाऊ, जरा व्यवस्थित. आईला काही करावं या माणसाला, जिकडं जावा तिकडं हायच हे. आईला ह्यो तर साडू भाऊ पिऊन आलाय आणि याने कंदुरीच्या कार्यक्रमात काही घोळ नाही घालाव. याला तर नव्हतं दिलं आमंत्रण, कारण हे पियत आहे. याच्या बहिणीला दिलेलं आहे आमंत्रण. ह्या बरोबर याला जागेवर आणत्यात दोघी बहिणी. हा चला.
सुने, आपण तर एवढ्या रुबाबात आलोय बर का, पण मला ना लय टेन्शन यायला लागलंय.
काय ग? हा
एक तर आपण यांच्या घरी लवकर येत नाही, पण आपल्या भावामुळे आलोय आपण यांच्या कार्यक्रमाला.
हा ना हा ना, आणि त्याच्यात तो तसा आहे शाना.
तो कसा का नाही असा ना आपला भाऊ आहे, पण ही मोठी आपली चुलत वहिनी कसली काडी एकदम.
हा ना, डेंजर आहे बाई तिथं.
ती तर मी तर म्हणते मिरची निसती लवंगी.
नुसती लवंगी मिरची खरंच ना.
मी काय म्हणते, तिने काय काम सांगितलं तर जास्त काही काम ऐकायचं नाही बरं का तिचं.
मला काय गरज पडली, तू पण ऐकू नको पण, नाही तर तू कामाला धुरशील आणि मला अं, मी ब- वाईट व्हायची उगाच.
एक हा एक तर एवढं नाही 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 आपण दोघी हे करू. एक तर बोकड्याचा कार्यक्रम आहे आपला, कचकून खायचं दणकून आणायचं आणि तुला सांगते चांगला हाणायचं आणि डबा भरून घेऊन जायचं आपल्याला.
खायचं प्यायचं न- हा हा तेच करायचं न.
तेच म्हणलं. हा चल.
हा चल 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 लवकर.
हे बघ हे, तुझ्या दोन्ही नंदा बोलावल्यात मी.
काय? कशाला बोलायचं त्यांना ग?
कशा तू येडी काय? तुला आहे ना खरंच डोकं नाहीये म्हणून तुला आहे ना तिथं द- घरी तुया नीट राहता येत नाही. त्या दोन नंदा आल्या ना, त्यांच्याकडून कसे काम करून घेते, तुझ्याकडून कसे काम करून घेत होते.
हा तेवढं खरंय.
त्या भाकरीला आणि त्याला असं झोपी दे ना, मटण म्हणलं असं लाळगाळीत आले असत्या ना.
कार्यक्रम तर आप हा मग लय मटणावर पडलेलं असं.
हा तेच ना मग.
त्यांना मटण म्हणलं की काय वाटतं?
अगं तू ही लहान आहे ना ना, तिच्या नुसती भिकाऱ्यावानीच मटण खाती, अख्ख्या हाडच गिळून घेते डायरेक्ट. बाय मी तिला एकदा आहे ना खातानी पाहिलं तर बाय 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 फार उलटी यायची बारी आलती मला तिच्याकडे बघून. हा तर ऐक, आता ते येणार आहे तर तुझ्या नवऱ्याला पण समजून सांगते ना. हा तुझ्या नवऱ्याला लय बहिणीचं गुणगान आहे ना.
लई आत्ती
हा दाखव ना त्याला पण त्याच्या बहिणीला किती गुण आहेत मिळालेले त्यांच्यात.
त्यामुळे वैतागून आली मी तिथं.
हा
दारू पिऊन ते बहीण तसले अजून भांडायला.
त्या नंदानीच फितावलेलं आहे सगळं तुझ्या नवऱ्याला, त्याच्यामुळे संसार सगळे तू उद्ध्वस्त झालाय.
हा
आल्या आल्या बघ कशा नटू नटू आल्यात.
बॅग.
अगं बाई आल्या बाई ताई,
हॅलो वहिनी,
हाय.
हम्म.
कशा आहेत मोठ्या वहिनी?
कशा हाडळणी आणि लिपस्टिक लावणार.
काय
हा छान दिसताय हा तुम्ही, साडी लय भारी दिसते तुमच्यावर.
आम्ही तर छानच दिसतो कारण की आम्ही कार मधून आलोय ना, तर आता आम्ही नवीन कार घेतली.
मी अ, कसं आमचं प्रोफेशनल आहेत आम्ही.
दुसऱ्याच्या रानात खुरपायला जाती ना. हा
काय म्हणलं का तुम्ही?
नाही
एक म्हैस आणि एक टोनगी.
बरं काही पद्धत वगैरे आहे की नाही? पाणी वगैरे विचारलं तर?
पाणी नाही विचारा ना पाणी वगैरे.
अहो मटण केलंय मटण.
आपल्या भाऊजनीच नाही
हो हो.
हा आणि तुम्हाला सांगू का, कार्यालयात कार्यक्रम ठेवलाय. आमचं गणगोत लई आहे आणि आम्ही ना लय माणसांना जपतो, माणूस घाणे नाही येत आम्ही.
म्हणजे तुम्ही कोणाला बोलताय, मला बोलताय का?
नाही नाही आम्हाला इतकं गणगोत आहे ना, आणि गावातले लोक इतके मानतात ना.
अगं अगं दिसतंय ना, असं काय करते,
हा कार्यालयात
हम्म, माहित आहे ना आपल्याला.
दिसतंय ना.
कार्यालयात ठेवलाय कार्यक्रम.
हो का?
हा मी बरं झालं तुम्ही आल्या.
कार्यालयात ठेवलंय.
तुझ्या नंदाची पर्स ठेव आतमध्ये, चला बरं भाकरी करू लागा. चला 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 चला.
भाकरी? ओ अहो आम्ही आताच आलोय.
अहो मटण खायचंय ना, मटण मटण चला हो ताई तुम्ही पण ना, चला.
अहो आम्ही कार मध्ये आलोय आणि तुम्ही आम्हाला भाकरी करायला लावताय. ओ
अय्यो. अहो चला
अहो अहो वहिनी, अहो असं काय?
ताई उठा बरं तुम्ही, ताई तुम्ही पण उठा.
अहो तुम्ही का उठल्या लगेच? अहो अहो
हा बसा बसा. अहो ताई बसा, तुम्हाला लय बा- अहो मी तुमचं लय गुणगान ऐकलं, तुम्हाला लय गोल गोल अशा गरगरीत भाकरी येतात, तुम्ही भासायला ही तर नुसती सांडच झाली.
अहो मला भाकरी नाही येत. मला सगळं हटकून करू आली थोबाड तोंडाची. अहो मला नाही येत भाकरी.
हा, करा करा करा. मग मी लय तुमचं गुणगान आहे, तुम्हाला स्वयंपाक लय भारी येतो. थापा थापा भाकरी.
मी तुला काय म्हणलं होतं, ही आडळण आपल्याला काय सोडत नसती. आता थापा खायला आलो होतो आणि हडळीने आपल्याला लावलंच ना शेवटी भाकरी थापायला.
बघ भाकर जळायला लागली ना.
काय म्हणल्या?
थापित शेवटी आता आलोय म्हणल्यावर करावंच
हा थापा भाजा.
हा करावंच लागेल ना.
लागत पाहुण्याच्या इथं.
हम्म लय मेकअप करू फासू फासू आल्यात, तुमचा मेकअपच काढीते.
कर बाई आता.
यांचा दिसतच नाही.
अहो हात सोडा, काय तुमचं चाललंय?
हा?
तू मला सांग, तीन महिने झाले इथं राहती, तू कधी येणार आहे तिकडं?
कधी येणार आहे म्हणजे?
तुला यायचं आहे का नाही?
तुम्ही प्यायचं बंद करता का नाही?
हा, तू नाही म्हणून पेतोय मी, समजलं का?
तुम्ही कशाला पिता मग? हा तू नाही आहे म्हणून मी असताना रोज दारू पिली तुम्ही, माहित नाही का?
तू येणार आहे का नाही?
त्यामुळे वैतागून आले ना मी.
मग इथंच राहणार आहे का तू?
इथं राहायचं का मला गरज आहे का राहायची? तुम्ही हा तेवढंच का काम आहे, दुसरं काय काम आहे तुम्हाला?
दुसरीकडेच असतो ना जर नाही असलं तर. चल आज तुला तुला दाखवतो आज. चल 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 हो पुढं पुढं हो, नाही बुक्कीत तोंड फोडून टाकेन तू.
हा चल दाखवतो. दारू पिऊ नका बरं का, कार्यक्रम आहे जायच्या घरी.
चल.
माणूस नासलं.
काय बाई, लाल जरी साडी माझी सगळी पांढरी शिपीत झाली,
हा ना, होईन ना, कामात सवय नाही.
सगळा धूर गेलाय डोळ्यात.
कसं आहे मग तुझ्याकडून काम करून घ्यायचं नंदा. आता बघ कशा कामाला लागल्या.
लई लई लय काम.
<laughs> बाई कसली भारी
आमच्या बोकांडी का म्हणून उभा राहिला, तिकडे जावा ना मग, आता भाकरीच करायला लावलं तर.
कसली भारी भाकर करता तुम्ही,
अहो तुम्ही कशा भाकरी करता ते बघतोय आम्ही.
हा ना
भारी करता तर नंदा स्वयंपाक.
हा माझ्या नंदा लई चांगला स्वयंपाक
तोंडातच पीठ घालीन मी याच्या एका दिवशी.
हा
करतात, लई म्हणजे लई भारी स्वयंपाक.
हा
हा ना
अरे
बाई, तुझ्या नंदा आहे ना, तुझ्या नवरा
हे तुम्हाला कामाला लावलं का भाकरी थापायला यांनी?
अरे दाद्या, याला
हा, तुम्ही यांना कामाला कस काय लावलं? हा, तुम्ही उभ्या राहिला त्या भाकरी थापायला का?
कामाला. ओ ताई, तुम्हाला बोलवलं पण तुमच्या भावाला बोलवायची काय गरज होती?
हा? उठा उठा तुम्ही उठा.
अ आम्ही नाही बोलवलं बर का.
भाकरी
ए दाद्या, आम्ही बोलवलं का तुला?
हे
नाही बोलवलं,
दरवेळेस सत्यानाश करतो तू कार्यक्रमात.
ताई, तुम्ही भाकरी करा, आम्ही मटणाचं बघून येतो.
उठा उठा.
चला दाजी, चला तिकडे तुमच्याकडे बघते मी. चला बाई ग, काय
घे बाई आपलं थापून.
अरे दाद्या, अरे कमी पेज झाला
माणूस आहे. ए, चल तू, चल तू.
हा ना, येड्यावानीच करतोय नुसता, केव्हा बघाव त्यो.
बाबा. होय मी काय म्हणते, दाद्या तर हायच येडा, पण आपल्या इथं काय हाल लावले तर.
आपल्याला बी येड्यात काढलं यांनी दोघींनी.
पण हिला कस काय कळलं आपण गाडी भाड्याने आणली होती?
काय माहिती बाई.
काय बाई भूषण करायला जातो दरवेळेस ना, पाचकाच होतोय आपला.
पाच पाच होतोय बाई. चल जाऊ दे, टाक भाकर.
टाक आता बाळ फुक्याव ना तू पण.
बाई फुकू फुकू तर बेजार झाला, डोळ्यात धूर झालाय माझ्या. तू थाप येऊ, थाप येऊ.
हा ती फुकणी घे लवकर, आवर पटापटा. आपलं ना मस्त शेलक शेलक खाऊ लवकर आणि निघून जाऊ.
लवकर निघून जाऊ बाई.
शेवटला फक्त रसा राहतोय काय खळगुट, त्यामुळं आपलं आधी राहायचं.
हा, इथं भाकरी थापू थापू जीव गाडीन ती बाई आपला.
तेच म्हणलं.
टाक पटकन भाकर.
अगं चिटकली ना सगळी. थांब करीते मी.
शिजलं का हो? गॅस करा ना कमी किती. अयो बाई, काय पिसाळा नवरा आहे तुझा.
काय बाई माणूस आहे खरंच.
एक नंबर बनला,
ओ दाजी, तुम्ही बाहेर जा बरं.
अहो ते शिजलंय का?
तुम्हाला काय पाहुणे रावळे कळतात का नाही हो?
मस्त क्वालिटी आहे.
तो नवरा आहे ना
अहो ते शिजलं पण नाही अजून, कच्चच आहे.
बाई ग.
अहो काय चाललंय तुमचं?
हे ठेवा खाली, मी घेतोय नवरा, जा बरं तिकडे घेऊन.
आता माझी काय चुकी आहे का?
प्रत्येक ठिकाणी चव घालतोय.
शांत.
काय शांत दाजी दाजी म्हणून सोडून देते विषय.
मला एक तर आमंत्रण दिलं नाही, काय करणार आहे?
काय बेवड्याला आमंत्रण द्यायचं का मी चव घालायला कार्यक्रमाची?
हा, तुझ्या बहिणी नीट समजून सांगा,
काय समजून सांगायचं?
काय करतान?
दोघीला आणीन मग
हा ना बरं,
हा
कार्यक्रमाला.
लाज वाटते का? लाज वळण नाही
हिस्सा आता
काय हिशोब तो?
काय हिशोबात?
हिशोबात
तुझ्या नवऱ्याला सांगा, माग पुढे बघणार नाही मी.
तुम्हाला काय अक्कल बिकल आहे का?
तुझ्या बहिणीला सांगा, माग पुढे बघणार नाही मी बी.
हो अहो तुम्हाला कळतं का नाही काय कार्यक्रम आहे?
हा,
कार्यक्रमात आले त्या तमाशा करते. काय बाई माणूस आहे ऐका, चार माणसं येतोय.
हो बाई तिकडे घे त्या माणसाला, किळस येऊ राहिली मला या माणसाची आता.
एकच नंबर क्वालिटी.
तुम्ही कशाला देऊ राहिले?
अहो कोणाचं पाटल्याने हात घालतं का?
मला आमंत्रण दिलं नाही ना
काय भिकारलेला माणूस आहे काय? दाजी व्हा तिकडं, तुम्हाला कळतं का नाही?
तुझ्या बहिणी नीट सांगा
नीट सांग.
अहो तुम्हाला देते ना, तुम्हाला वाढते ना मी, थांबा पण
मला ढकलीत दाजीला.
अय जागीरदाराची अवलाद निघ.
शिजलंच नाही अजून.
सांग समजून, तिच्यामुळे तू मार खाशील ना.
हा, काय तिला मारताना हात लावा, लावा हात, लावा हात परत आणि मारा तिला.
हा लावला लावला मारलं तिला.
अहो
काय काय किती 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 वेळचं बघते तुमचं दाजी म्हणून.
दाजीची कॉलर धरली.
ये इकडं
अहो तुम्हाला कळते का नाही काय चाललंय तुमच्या दोघांचं?
चल.
काय बाई
काय ग
बाई माझं
मरणाच्या भाकरी करायला लावल्यात ग, आणि महा कंबरड गेलं फुगू फुकून पण.
आई ताई काय झालं?
अहो वहिनी शंभर भाकरी टाकल्या सगळ्या हातान मनगट,
हा
माझे दहा हात पोळले बाई, मरणा मातीची लागत तेवढी बाई.
नाहीतर काय माझ्या बहिणीने फुकू फुकून तो नालडा बघितला का फुगलाय त्यो, काय करू
हा ना, हिची हिची चरबी नाही का जळाली?
हम्म.
काय काहीतरी म्हणल्या का?
काही नाही काही नाही, जाऊ द्या ताई. आता काय करणार, कार्यक्रम आहे घरचा आहे, करावा लागतं.
मग काय तर कार्यक्रम आहे, करावंच लागतं.
जाऊ द्या, तुम्ही करा आराम करा आता. काय अहो ऐका ना, आरामावरून आठवलं, तेवढं सरपण उचला आणि तिकडे मटण वाढलेत ना त्यांच्याकडे नेऊन द्या.
करतो ना. हा चल, आम्ही काय करत नसतो बर का, आता सांगतोय आम्ही फोर व्हीलर मध्ये आलोय.
नाही नाही नाही, आणि ऐका ना, तेवढं सरपण नेऊन द्या. आणि तिथे आहे ना मी बाजूला आहे ना मस्त पिवळं पिवळं काढून ठेवले, परत तुमच्यासाठी राहतं का नाही ते पण खाऊन घ्या.
बरं झालं यांनी आपल्याला काम सांगितलं, आपण दोघी काय करू डब्यात आणू काढून आणि गपचूप घेऊनही जाऊ.
पिवळं पिवळं खायला. एक काम एक काम कर आता, यंदा काढून दे.
हा नाही नाही नाही
जाऊ द्या, करा आराम. नाही आता
नाही नाही आम्ही जा-
आम्ही सरपण टाकतो,
अहो तुम्ही टाकल्यात माझंच मलाच बरं.
नाही नाही तुम्ही एक काम करा, तुम्ही जा तिकडे काही काम असेल ते बघा, आम्ही तुम्ही सासरा सरपण टाकू.
नको आम्ही सरपण टाकतो. हा सरपण उचलतो आम्ही.
बरं बरं सगळं उचला.
हा सगळं चालतं.
हा सगळं सगळं. हा चल ग,
खाण्यासाठी पाहायला ग, फक्त खाण्यासाठी.
किती पिसाळ्या का तुझ्या नंदा, कधी यांना खायला भेटलं का नाही, जशी डोळे लागले तर अशा पळू राहिल्यात मटणासाठी.
काय माहिती बघ की
ते असं वाटतं ते कोंबडी नाही का अशी टुंग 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 उड्या मारती, तशाच मटणासाठी उड्या मारू राहिल्यात.
उचलय लवकर पटापटा, इकडच बघ ती बघ.
उचल बाई लवकर.
ती तर बघ दुसरी कशी फुदुक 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 चालू राहिली.
पायात पिवळं मटण खाण्यासाठी
बाया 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 लईच वास वासल्यात ग पिसाळल्यावानी.
त्यांना भेटत नाही घरी खायला म्हणून तर
चल आपल्याला काय.
तसं त्यांना कुठं पिवळं भेटणार आहे तेव्हा.
खरंच ग,
होय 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 त्या गेल्या, ठेव ना खाली.
ठेव खाली.
चल आपलं पिवळा हाणू.
चल आपलं पटकन पिवळं आणू.
हा वहिनी, अहो तिकडं काय झालं आणि तुम्ही खुशाल इकडे का म्हणून बसल्या? हा
कोणी केलं? तुमच्याच भावाने केलं ना. हा
दोघीच्या भावाने केलं.
किती काळी असा ना.
अहो सगळे लोक तिथं थुकल्यावर निघून गेले आमच्यावरती.
हा
काय हे थोबाड वासून बघितलं किती नुकसान झालं.
मग त्याला कळायला पाहिजे ना, बंगल्यात पडाव का काय पडाव.
पण मी काय म्हणते वहिनी, अहो तुम्ही एवढं आम्हाला का म्हणून भांडत आहे? हा
भावाला सांभाळता नव्हतं येत का?
आमच्या भावाला काही बोलायचं नाही आता सांगते.
हा का? तुमचा भाऊ कोण आहे?
हा मग मग झाली ना कंदुरी परत करता येईल. मी काय म्हणते थोडं लक्ष ठेवायचं होतं, एखादी माणूस ठेवायचा.
हा का? हा का? तेच ना, इथं नाही का पैसा त्याला वाणीच पैसा वाहतोय आमची इथं.
आमचं कामच तेवढं आहे, कामच तेवढं आहे आम्हाला.
अगं नवरा आहे तुमचा नवरा.
हा नवरा आहे.
आहे नवरा आहे का मग पूजीन काय?
तिला बहिणीकडे आल्यावर किती तोंड येतंय बघ ना.
हा मग
हा पुढे पुढे होऊन ते संग बोलत तिची बहीण किती कमी
अय मसे तो थोबाडाला आराम दे किती वेळचं बघत आहे.
नाही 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 तुमचा नवरा असता नाही, मी काय म्हणते नवऱ्याचं सोडा चुलीत, नवऱ्याला जाऊ द्या खड्ड्यात, तुमचा एक भाऊ असता असं तर काय केलं असतं?
मा नवरा पेत नाही. मुग गिळवणी कसं
हा नवऱ्याकडे असं रागाने बघून काय होत नसतंय.
तेच म्हणलं.
हा तिकडं आम्हाला भाकरी टाकायला लावल्या, हम्म तिकडं आम्हाला म्हणल्या पिवळं आहे, तिकडं पिवळं काय, तिकडं काही सुद्धा नव्हतं.
अख्ख्या अगं बाई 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 बाई.
तुम्ही झाणला असाल हा का तुमच्या पाहुण्यांना खाऊ घातलं गपचूप गपचूप?
हा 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 ते आम्ही बघू का तुम्हाला काय उपाशी पाठवलं एवढी माणूस आहे नाही ते.
हम्म नाही आम्हाला देवाला ह्याच्यासाठी बोलवलं होतं का हे तमाशे घालायला?
तुमच्या वेळेस आम्हाला बोलवलं तर असे एवढे एवढे बोट बोरा एवढे पिस वाढले ते आठवत नाही का?
आम्ही तरी पीस वाढले होते तुझं, आम्ही तर आम्हाला तू उपाशीच ठेवलंय.
बर काहीच नाही. मी काय म्हणते
हा ग बाय बाय तू
आम्ही
पिवळा रसा,
चरबी
तरी पीसच
पिवळा रसा.
हा हिची
वाढले
मी काय म्हणते, आव मी काय म्हणते, हं.
तर ऐका ना, हिची तर हिची तर आहे ना हिची चरबी जळत असन
हा ना.
नाही नाही बोलायला कोणाला आवडता का तुम्ही?
खाल्लं नाही तर.
हा
पिवळा रसा सुद्धा दिला नाही, पिवळा रसा.
हा अगं बाई
हा
हा नाही आपण एवढं काम कमून
वतला असता ना त्या भाऊ तसाच पडला नसता तर.
मग
केलं, एवढ्या आपण मोठ्या गाडीत आलो आयटीत, म्हणलं ते भाडे असू तर काही
भाड्याच्या
भाड्याच्या असं नाही तर कोणती असं, पण आलो ना
असू.
भाड्या गेला गाडी घेऊन.
आम्ही.
मग मग मी माझा विषय काय आहे की माझा विषय काय आहे बाई, तुम्ही
हा
त्या नंदा आहेत ना खरंच ना, त्या नवऱ्याला वळण नाही, त्या नंदाला वळण नाही, त्या सासूनी नाही, यांना वळणच नाही लावलं.
पाहुण्यांना बोलवलंय. हा तुम्हाला सगळ्यांना वळलंय तर आमच्या
हा आमचे सारे
आम्हाला हाय
खानदानाला वळलंच नाही, आहे की नाही?
गेले तर वायाला वाढलं,
ए बाबा तू काय मध्ये मध्ये
हाय आम्हाला
वळण राहिल्यात फक्त.
आहे? तू कोण आहे?
अरे सकाळपासून मी उपाशीच आहे या कंदुरीसाठी.
हा
क्लार्क आहे क्लार्क, मी उपसरपंच
हा
कंदुरीसाठी उपास?
आहे, उपसरपंच आहे म्हणून अख्खं गाव होत तिथं.
मग
हा वय.
मग
अरे इथं तू कंदुरी इथं आम्हाला खायला आम्ही एवढ्या लांबून आलो,
माझ्या अख्ख्या बहिणीची इज्जत घालवली.
बघितलं का त्या नंदाला कायला बोलवलं, त्या नंदाने आमची
एवढ्या लांबून.
सगळा पाचका झाला ना बाईच्या का- कार्यक्रमाचा.
सगळी चव घातली.
आ, तुमचं काय, तुम्ही इथल्या गावातले भेटलं नाही तिकडे जा ना पावशेर आणून खा.
ए ए ओय तू
आणला भाऊ कशाला इकडे आमच्या उरोवर बसायला तुम्ही? हा
हा म्हणजे
तू इथं येऊन नीट राहा.
बसला त्याच्या त्या भगुऱ्यात पडा.
हा नीट राहा,
उपसरपंच आहे ती.
उपसरपंच मग आमच्या आम्हाला काय करायचं उप असून तर
तेच म्हणलं नीट राहा.
ते माझ्या बहिणीची इज्जत गेली ना, माझ्या
काय तिकडं. हा.
हा
बहिणीची इज्जत गेली ना पण.
कोणाची?
हा माझ्या बहिणीची.
हा बहिणीची इज्जत गेली व्हय.
मग
आणि आम्ही इथं काय नुसतं येडे म्हणून थांबलो होतो काय?
हम्म
येडे म्हणून थांबलं का म्हणजे?
हम्म एवढं लांबून
तरी आमचा
हा
कमून आलतो आम्ही?
हिला बहिणीची किती इज्जत, बहिणीची किती काळजी हिला, काहीच काळजी हिला.
यांचं असं आहे. हा हा bye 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 bye
नवऱ्यापाशी नाही नांदायचंय, हिला बहिणीपाशी नांदायचंय.
तुमची काळजी केलीच नाही.
बहिणीपाशी चिटकून राहा बहिणीला.
यांचं बरं आहे बाई, नट्टा फट्टान मारला बघा.
का हिला बहिणीची काळजी लागली.
तरी आम- तरी आमचा साडू भाऊ कमी प्याला होता, ते जर जास्त प्याला ना मग क-
तेच म्हणलं.
हा तू दाद्या अयो
अहो तुमचं तर लढ दाबलं पाय आला मर ना
हा
आला येताना
आता व-
मर
आलं.
आता आतून प्याला आणि वरून प्यालाय.
मर ना तिकडं.
एक तर मला तर खायलाच भेटलं नाही.
माझ्या अंगाला हात लावायचं.
काय करशील आता तर गोटा डोक्यात घालीन.
ए ए दाद्या, अरे एवढा बगुलात पडला होता तू कंदुरीच्या, गबस ना आता तरी.
बाबा दमना. हा
हा अरे त्या मटणाच्या
मला मटण खायला नाही भेटलं.
अरे लाज वाटते का मटण
अरे
पार नरड्यात शिजला असेल
खायला?
तुला मटण नाही असा घातला पाहिजे कोंबू कोंबू त्या.
तुझं.
दोनच पीस खाल्ले मी, दोनच.
हा दोनच पीस खाल्ले, मला काय माहित नाही किती पीस खाल्ले ती.
जास्त भगुल्यात उतरला तर काय?
मरणाचं खामची बाई कसलं घाण बाई माणूस आहे. त्याला अक्कल नाही नाही.
आता कमीत कमी साडू दारू तरी सांगा
तुला पाठवायची नाही याच्याकडं काय हो
मग कुणाला जायचं?
थोडी.
मला नाही जायचं यासोबत.
हा
हे असलं पाहते बा दिसतंय तुम्ही.
ए दाद्या अरे तू यासाठी भांडणं करतोय आणि तू असंच करू राहिलाय का रे अजून?
तो असा पिऊन आज झुलायला लागला, आम्ही काय बोलावं त्यांना?
आपण ह्यासाठी भांडणं करतो, शेवटी ह्याचीच चुकी आहे ना आपण तरी.
हा
नाही नाही घ्या घ्या डोक्यावर अजून तुमच्या भावाला लपा पत्रा माग त्याच्या चुका.
तुझ्यामुळे तर आम्ही एवढं बोलणं चाललं, एवढं तुझ्या
सरपंच बाई द्या ठोका ठेवून त्याला.
ए बाबा
भांडणं तुझ्या त्याच्यामुळे चाललं.
ए माझ्या बहिणीला हात नाही लावायचा, त्या बहिणी बहिणीच्या पत्र घ्यायची.
पंधरा मागला पाहून बायको आहे माझी बायको.
काय उतारा बितारा आणायचा का?
थोडा लागेल,
हो तुमच्या जिभेला काय हाड आहे का नाही? थोबाड बंद करा, आवाज बंद.
पिवळ्या पिवळ्या
एवढ्या एवढ्या वेळ चाललं नाही ना आता थोबाड बंद करायचं.
थोडं थोडं.
पिवळ्या पिवळ्या रशाच.
मुस्कड तोंडाचं सगळं नुकसान केलं कार्यक्रमाचं, लाज नाही वाटत का?
माझ्या भावाला हात लावायचा नाही.
माझ्या भावाला हात कसा उचलला?
लावीन
कस काय लावला,
हा कसा लावला
लावीन
कस काय लावला
हात?
काही करीन मी, सगळ्या
माझ्या भावाला हात?
अहो
हा
कार्यक्रमाची नासाडी केली यांनी.
ऐका ना,
जाऊन द्या, वाद विकोपाला घालू नका.
काय नाही नाही, हे माणूस हे प्यालेलं आहे का? हे माणूस प्यालेलं आहे का?
हो, तुम्हाला जर बोलता येत नसेल ना, आपल्या दारात येतं लाज ठेवा.
साडू विकून आपल्या दारात येत का हे?
हे दारू तुझा नवरा दारू पितो बघितलं का?
ए मानवरा दारू नाही पित,
मग उगा चावळायला
मग काय प्यायला आलाय?
मानवरा आहे
लागला काय तो नवरा?
हा, मग एवढा सुमडीत काय त्यो असा असा गमन करीत आहे त्यो?
दारू पित नाही, वरडू नको. निघ निघ, तुझ्या भावाला घेऊन निघ, तुझ्या भावा.
चावळायला लागला हिचा नवरा दिवसात.
हा
साडू भाऊ,
हा
भाई यांच्या काय फुकण्या कोंबल्या का तुझ्या आहे सासूनी?
तुमच्या समोर मला काय झालं काय?
झाला असन.
तुम्ही घरात जा, तुम्ही घरात जा,
ओ दादा दादा गप्प ना रे तू.
अरे
तुम्ही इथं शांत बसा,
या
तुझ्यामुळे तर सगळं
बसा
माणसाने
सांगायला
शांत.
वाट लावली, अख्ख्या संसार वाट लावलीस तू, माहिती का?
हा? तो वाट लावली, तीन महिने झाले जाऊन बसली.
काय वाट मी लावली? हा,
पुन्हा थोबड बंद कर. काय म्हणती बघ ना, ती रडती.
सरपंच बाई
तमाशा का जिकडं जिकडं तमाशा दिसत हाणायला असं जाऊ बघ.
काय रे तू लय लय
हा
ग- ओ शांत
लय नाटक बघते किती रे?
तिला धरा
बस, सोडा
हा हा
दोघी बहिणी
सोडा गाड्या.
ए बाई, सोड त्याला.
दोघी बहिणी काय, दोघी बहिणी काय,
काय बाई अशी कंदुरी असती का कुठं?
हे काय असं
काय काय बहिणी? तू तुझ्या भावानी इकडे ये, तू तू इकडे ये.
अशी कंदुरी असती का कुठं? हा अशी मग
हा
हा गो बाया.
काय तर दाद्या
मुसकाड्या असा उघडा करू करू असा मिरची टाकून आणला पाहिजे.
साडूला हळू जाणार.
याला हळूच, याला याला हळूच.
अरे
याच्या पायी तर मला
हा
अगं
आ, ती वहिनी रडायला लागली ना, ती वहिनी रडायला लागली.
हा
ती रडायला लागली ना.
हा माझ्या बहिणीचं वाटोळ केलं डुकरा तू.
गबसा ना ओ मोठ्या ओ वहिनी ती रडती हो गबस.
पीस भेटले नाही का?
वीस दोनच भेटले, दोनच.
दाद्या ती रडती रे.
अरे ती रडायला लागली, जरा थोडं डोकं जागेवर
असलं माणूस आहे का बाई
थांबा
आण ना.
काय तुझी इज्जत नाही माझी. चार चौघात माझा अपमान करायला लागलाय. असलं नवरा करून दिला माझ्या बायपाने मला.
चल ना मग, चल मग हिला घ्या आपल्या घरी, जाऊ दे रडू.
दाद्या ती रडती रे. किती काय झालं अरे तू थोबाड तोंडा, तुला दारू सुटती की नाही तुला दारू?
कोणाला घ्यायचं? कोण?
याचं डोकं चाला नाही अगं, किती काही केलं तर याला.
बरं तुम्ही समजून सांगून तुम्हाला बोलून घेतलं आणि आज तमाशा लावला इथं.
हा
घ्या
हे बघ कसं आहे कार्य असा ना, शेवटी संसार
हा,
त्या नंद्या आहेत ना, त्या तुझ्या नवऱ्याचीच बाजू घ्या ना.
वाढ नाही घेत बाई माझी आई नाही घेत. ऐक दाद्या, ए
तुम्ही आता त्याला समजून सांगत तरी बाजूच घेतली का?
वरडू नको बाई, कोणीतरी हळूच बोल.
ए गबस, ए तायडे गबस,
पोराच्या घरात याला पाचा कधी.
तुमचा नरड्यात तुम्ही हो इकडं, हो इकडं, तुम्हालाच मारून टाकीन तर
ओ ओ
अरे कोरा कोराच्या
सगळं राग तुमच्यावर काढी ना. थोबाड बंद करा.
ता ए दाद्या ऐक, ए गबसा, तुमच्या पाया पडते दाद्या ऐक. संसार आहे तुमचा, दारू पाय. अरे तू लग्नात राडा घालितो, तू आज कंदुरीत राडा घातला, सगळे पाहुणे निघून गेले, लोक काय म्हणते ना, अरे तो संसार सोन्यासारखी बायको आहे तुला.
मग मला आमंत्रण आमंत्रण कमून न दिलं
हा
अरे मग तू असं करणार?
कंदुरीला?
हे बघ मी काय म्हणते ऐक, ग बसा ग बसा.
अरे तो असं पेल्यावर कसं ते आमंत्रण द्यायचे आणि तुला सांग बरं.
मी काय म्हणते, माणसाची इज्जत तेवढी ठेवावी लागती, मग माणूस आपल्याला पुढचं इज्जत देतो ना.
माझ्या बहिणीने रडवलं.
हा तू असं केल्यावर कसं इज्जत देणार?
मग ही येत असली तर दारू बंद.
नाही नाही
तू हा म्हण नाही, चान्स द्यायला पाहिजे,
अरे ऐक ना काय,
नाही जाणार, नाही जाणार.
शेवटचा चान्स द्यायला पाहिजे.
पाहिलं मी आज काही होईल, मी माझ्या बहिणीला सांभाळ नाही जोपर्यंत
ते बायको सांगन, वहिनी तुम्ही सांगा, वहिनी तुम्ही सांगा.
हा ते ते सांगते.
दारू सोडित नाही हा मला, जोपर्यंत आमच्या दारात नाही जेव्हापासून माझी बहीण
तू खाणार आहे बाबा शपता, तू नको ना दारू पिऊ.
बरोबर आहे सरपंच बाई.
हा जोपर्यंत हा माझ्या दारात नाही
हिची शपथ दारू बंद.
हा मार मला, मला तर मारायला बसलास तू.
येत हा
वहिनी समजून घ्या, जाऊ द्या आता
दोन पिवळ्या पिसा शपथ घे.
हा
शेवटचं.
थोबाडाला आराम द्या, नाहीतर गोटा घेईन सगळा
दोघांचा संसार आहे.
मेवणीची शपथ दारू बंद.
राग तुमच्यावर काढीन.
हा मेवणीची शपथ दारू बंद.
ए मला नको मारू, निघ तिथून.
दाद्या ऐका, शेवटचा चान्स द्यायला पाहिजे, कारण की शेवटी
तू जायचं नाही जोपर्यंत नाही, जोपर्यंत नाही. लय चान्स दिले, तीन महिने झाले माझी बहीण इथं आहे तेव्हापासून बघतोय हा माणूस रोज पिऊन येतोय आणि तिला मारतोय इथं अपमान. काय
अरे
काय अरे दाद्या तू
काय करशील?
दाद्या तू अरे ऐक ना.
पाया पडा सोडून तू काय करू राहिलाय?
हा म्हणलं
माफी मागतोय का एकदा तरी?
दाद्या माफी माग, दाद्या माफी माग, दाद्या बायकोची
ना ही कोणाची हिची
ए माफी माग,
माफी माग तू आधी.
हा हिची माफी माग ना.
तुझ्या बायकोची माफी माग, कोणाची नको
हा मा चुकलं.
जाऊ दे,
मागू.
हो इकडं ते तुला पाणलं, तुला का अक्कल आहे का नाही?
सोडा सोडा ग बसा.
तुझ्या नंदान ते सगळे मिळालेले तर
साडू तुझी माफी मागवतो साडू.
अरे भाऊ
दाद्या ए दादा, माफी माग, माफी माग,
मी आहे, मी जिवंत आहे, हात काढा.
तुझ्या बायकोची माफी माग आणि तिला तिला विचार तुझ्या तुझ्या प- पद्धतीने.
माफी माग आणि विषय संपव. आम्ही जातो, आम्हाला उशीर होऊ राहिलाय आता.
कुठं चालले?
तसं तर कंदुरीचं
नाही,
सावकार ह्या माणसासोबत येऊ का हो?
वाटोळं झालं.
सांगा बरं.
जोपर्यंत हा दारू सोडून येत नाही माझ्या बहिणीला अशी पाठवणार नाही. जो जेव्हा नीट येईन तेव्हा पाठवीन.
दादा घरी चल आणि तिला उद्या घ्यायला ये आणि व्यवस्थित घेऊन जायचं.
हा हा
आता उ- उद्या क्लिअर या,
हा हा
हा
मग तिला पाठवू आम्ही.
चुकलं, माफी माग दाद्या.
चुकलं, उद्या माफी.
नाही नाही, उद्या माफी मागा, आता नका मागू.
इकडं बायकोला माग.
इकडे बायकोची माग तुझ्या.
तिला मागितले ना माफी, चुकलं.
पाया पड बायकोच्या.
उद्या पिलर मध्ये येतो. काय करा उद्या?
काय
जाऊ दे, मी काय म्हणते
कशात
नील मध्ये येतो उद्या.
वहिनी ऐका, संसार तुमचा आहे त्याच्यामुळं ना दाद्या तोंड बंद कर, थोबाड झाडीन मी.
उद्या एक किलो मटण आणा आणि ठेवा.
मी काय म्हणते, संसार तुमचा आहे त्याच्यामुळं आता हे सगळ्या गोष्टी विसरून जा आणि व्यवस्थित संसाराला परत सुरुवात.
मला तर काय बरं वाटतं का सांगा बरं ही तमाशा?
अगं एक चान्स देऊन बघ ना.
हा बस, आता आम्ही घेऊन
चान्स पहिले दिलायच ना.
लय पुळका आला, लय
जातो याला.
एकच चान्स देऊन बघ शेवट.
पुळका आला माझ्या बहिणीचा.
वहिनी मी काय म्हणते, त्यांचा संसार आहे, आपण त्यांच्यासाठीच बोलू राहिलो ना.
नाही, माझ्या बहिणीसाठीच म्हणते.
हा तुम्ही तुमच्या बहिणीसाठी, मी आमच्या भावासाठी म्हणतोय, अजून काही नाही.
हा पाहिलं मी, प्याला खाल्ला सगळा सकाळ कार्यक्रमाची वाट लावली तरी भावाची बाजू घ्या.
दाद्या अरे जरा गप ना आता तरी. हा गप.
हा.
उतरली वाटतं आता त्याची.
इकून एक ठोका पडला, इकून एक पडला, नील झालं. तुमची दोघाची माफी मागवतो, बायकोची मागवतो. आता इथून पुढं काय दारू पिणार नाही.
कसा डुलतोय, कसा डुलतोय.
नाही आता झालं
परत पुढच्या कंदोरीला
अजिबात नाही.
हा
नील असं फक्त पिवळं जास्त.
आमंत्रण देईन मग, ते सगळं भेटन.
हा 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 उद्या येतो आता उद्या.
दाद्या चल आता उद्या तिला घ्यायला ये.
हा.
ये उद्या घेऊन
ये भाऊ.
चालतंय, येतो.
राहू दे आजच्या दिवस, रातची रात मेवणीला.
हा.
चल चल रे, चल गप.
काय बाई ह्यांच्या आकाशात राहते.
हा कंदुराची वाट लावली ग बाई, सगळे पाहुणे निघून गेले. पण जाऊ द्या, मी काय म्हणते, पाहुणे गेले का ते जाईना, कंदुरी काय परत पुढच्या वर्षी होणारच आहे. पण हे सुधारलंय हे काय आमचे सोडा बाई.
नाही आता सुधरण, त्याला त्याला चान्स दिला, आता ते सुधरण.
अहो पण एवढी सोन्यासारखी पोरगी लोकांना पुरी भेटत नाहीत.
हा
मग काय बाई.
बरं मी काय म्हणतो सरपंच भाई,
हा
हा
ते आपलं ते ते थोडं राहिलेलं ते पिवळं द्या ना.
पिवळं खायचं का?
पिवळा देऊ तुला, देते ना, ये इकडं.
पिवळं हा. अयो.